भारतीय लष्कराची हवाई तुकडी असलेल्या कॉम्बॅक्ट आर्मी एव्हिएशन nashik येथील गांधीनगर एअरफील्डवरील आर्मी एव्हिएशन ट्रेनिंग सेंटरच्या एक्केचाळीसव्या वैमानिक तुकडीचा दीक्षांत समारंभ गांधीनगर एअरफिल्डवर पार पडला. लष्करामध्ये असलेल्या विविध प्रकारच्या चित्त, चेतक आणि ध्रुव, त्याचप्रमाणे अलीकडे आलेल्या अपाची या आधुनिक हेलिकॉप्टर्स या युद्धातील वापराचे प्रशिक्षण या प्रशिक्षण केंद्रातील तुकडी तुकड्यांना देतात. देश विदेशातील सैन्यातील अधिकारी हेलिकॉप्टर प्रशिक्षण या केंद्रावर घेतात. सर्वसाधारणतः सहा महिन्याची तुकडी nashik येथील केंद्रावर प्रशिक्षण समारोहाचे प्रमुख पाहुणे लेफ्टनंट जनरल अजय कुमार सुरी यांच्या हस्ते या तुकडीत प्रावीण्य मिळवणाऱ्या विजेत्यांना विंग्स अँड ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आले. यामध्ये ऑल ओव्हर मेरिटमध्ये प्रथम क्रमांक प्राप्त केल्याबद्दल कॅप्टन आशिष यांना सिल्वर चित्ता ट्रॉफी प्रदान करण्यात आली. हेलिकॉप्टर इन्स्ट्रक्टर कोर्समध्ये सर्वसाधारण विजेतेपदासाठी मेजर सुधान शर्मा यांना मेजर प्रदीप अग्रवाल ट्रॉफीने सन्मानित करण्यात आले, तर मेजर आशिष आनंद यांना ओव्हरऑल मेरिटमध्ये प्रथम आल्याबद्दल चषक देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी चित्ता, चेतक, ध्रुव तसेच सैन्यात अलीकडे दाखल झालेल्या आधुनिक अपाची हेलिकॉप्टरची चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करण्यात आली. अतिरिक्त अथवा शत्रूच्या तळावर कारवाई करण्याच्या मोहिमेत हेलिकॉप्टर्स आणि हेलिकॉप्टर पायलट कशा प्रकारे कामगिरी करतात आणि शत्रूवर कसा विजय संपादन करतात त्याचे प्रत्यक्ष त्या प्रत्यक्षातून आपत्कालीन काळात हेलिकॉप्टर आणि हेलिकॉप्टरचे लष्करातील पायलट यांचे महत्त्व या निमित्ताने उपस्थित त्यांना जाणवले. यावेळी प्रशिक्षणार्थी पायलटांना लेफ्टनंट जनरल अजय कुमार सुरी मार्गदर्शन करताना म्हणाले की आज लष्कराकडे विविध वै वैशिष्ट्यांनी परिपूर्ण असलेली हेलिकॉप्टर आणि मानवरहित वाहने आहेत. कोणत्याही आव्हानात्मक परिस्थितीमध्ये काम करण्यासाठी ही यंत्रणा सक्षम आहे. वैमानिक देशसेवेसाठी या आधुनिक यंत्रणेचा स- सक्षमपणे उपयोग करावा आणि देशाच्या रक्षणासाठी परिपूर्ण सेवा करावी, असे यावेळी नमूद करण्यात आले. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.